Shri Swami Samarth. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Journy With Shital Gunjal. सगळ्यांना शुभ सकाळ. आम्ही नेहमीप्रमाणे ना आज चालण्याकरता गेलो होतो आणि रोडच्या दोन्ही बाजूला आहेत ना हे असे वेल आहेत आणि त्यांना आहेत ना निळे फुलं लागलेले आहेत. आता हे फुलं आहेत ना सकाळच्या वेळेस फुलतात आणि ऊन ज्या वेळेस लागतं ना त्यावेळेस असे कोमजून जातात, माना टाकतात. आणि असं आमचं बोलणं चाललं होतं की जर असे दुसरे कशाचे भाजीपाल्याचे जर वेल लावले असते रोडच्या कडेने तर वेल तेवढे भारी नसते आले. आणि आता मी घरी आले आणि कालवणाकरता काही नव्हतं, त्याच्यामुळे ना जी डाखळ लावलेली ना त्याच्यात अशी आढाव शेपूची भाजी उगलेली आहे. मग ती शेपूची भाजी नेण्याकरता आले होते. आता हे आहे ना मोहऱ्याचं पण झाड आहे, कुठं मुढं आहे ना ही शेपूची भाजी मी काही टाकलेली नाही आहे आणि मोहऱ्या पण टाकलेल्या नाही आहेत. एक दोन झाडं येतात आणि त्याच्यातले आहेत ना काढणीच्या वेळेस आहे ना खाली बी पडतं आणि त्या बियापासूनच आहेत ना हे परत आहे ना पुढल्या वर्षी ना उगवलं जातं.
गावाकडची सकाळ बघा किती भारी झालेली आहे. पिवळं धमक ऊन पडलेलं आहे, दिवस पण उगून वर आलेला आहे आणि हिरव्यागार वावरामध्ये ना हे पिवळं धमक ऊन आहे ना भारीच दिसतंय. तर शेपूची भाजी पण घेऊन झाली आणि दुपार झाली होती. घरी खाण्यापुरते आहेत ना कांदे नव्हते आणि जाऊबाई ते कांदे भरत होत्या. मग त्यांना म्हटलं कांदे पण भरू लागता येते आणि आपल्याला पण घरी आणता येते. मग एक दोन कांद्याच्या गोण्या भरू लागले आणि जवळजवळ आहे ना एक कांद्याची आहे ना मी बारकी गोणी पण घेऊन आले. गावाला हीच तर खरी मजा आहे. आपल्याकडं काही नसेल ना तर आपण दुसऱ्याला द्यायचं आणि दुसऱ्याच्या जिथं जो काही भाजीपाला कांदे काही असो ते जाऊन आहे ना काम पण करायचं आणि घेऊन पण यायचं.
खाण्यापुरते पेरू घेतलेले आहेत. रानात आलं ना असं मग काही ना काही खाण्यापुरतं भाजीपाला आहे ना नेता येतो. आता आहे ना भरपूर दिवस झाले तिथं आलं नव्हतं, कांद्याच्या नादानी का होईना पण इथं येणं झालं. गावाला आहे ना रानामध्ये आहेत ना कामं पण तेवढेच आहेत आणि गावाला मज्जा पण तेवढीच आहे. आता वाटाणे जाता येणार ना मला ही शेवंतीची आहे ना फुलं पण लागले होते. तर ही शेवंती ना एकदम फुललेली आहे, पण दिवाळीमुळे आहे ना तुंबाळून ठेवलेली आहे, जेणेकरून आहे ना मग फुलं जास्त निघते. घरी येऊस तर आहे ना संध्याकाळ झाली होती आणि लाईट नव्हती, त्याच्यामुळे ना घरी दिवे पण लावले होते. जसं काय आजपासूनच माझी दिवाळी चालू झाली. आता दिवे बिवे लावले आणि 5-10 मिनटं होताच आहे ना लगेच लाईट आली होती, त्याच्यामुळे मग दिवे पण तसेच ठेवले. दिवाळीला आहे ना आता ब्लाऊज पण शिवायला आलेले आहेत, त्याच्यामुळे ना सगळ्या घरामध्ये ना साड्यांचाच पसारा झालेला आहे. आता आहे ना लाईट आलेली आहे, सगळं आवरून घेते. तुम्हाला जर माझे गावाकडचे असेच व्हिडिओ पाहिजे असतील आणि माझी जर्नी पाहिजे असेल तर माझ्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, ज्याचं नाव आहे Journy With Shital Gunjal. जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक शेअर कमेंट करत जा. श्री स्वामी समर्थ.